विराटने पुन्हा एकदा दाखवली देशभक्ती. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऑस्ट्रेलिया येथे झालेल्या 3 सामन्याच्या मालिकेत भारताने तिसरा आणि अंतिम सामना जिंकत मालिका 2-1ने गमावली असली तरी तिसऱ्या सामन्यादरम्यान घडलेल्या एका घटनेने विराटने फक्त चाहत्यांची मनेच जिंकली नाही, तर त्याच्या मनात देशाप्रती किती श्रद्धा आहे हे देखील सिद्ध केले आहे. सलग 2 सामन्यांमध्ये डकवर आऊट झाल्यानंतर कोहलीने 74 धावांची नाबाद खेळी केली. विशेष म्हणजे या धावांच्या जोरावर कोहलीने 14,255 धावांपर्यंत मजल मारली आणि श्रीलंकेच्या कुमार संगकाराला पिछाडीवर टाकलं. विराटच्या रन मशीनची तर चर्चा संपूर्ण क्रीडा विश्वात रंगली आहे. पण विराटने आजच्या सामन्यादरम्यान सिडनीच्या मैदानात जे काही केलं त्या कृतीनं देशातील सर्वांचंच मन जिंकलं आहे. मैदानातील तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून विराटवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाचा पराभव केल्यानंतर विराट कोहली ड्रेसिंग रूमकडे जात असतो. त्याच दरम्यान एका व्यक्तीच्या हातातून तिरंगा झेंडा जमिनीवर पडतो. तिरंगा झेंडा खाली पडलेला दिसताच विराट लगेच तिथे थांबतो आणि झेंडा उचलून त्या व्यक्तीच्या हातात देतो. विराटच्या या कृतीमुळं खऱ्या देशभक्तीचं एक उत्तम उदाहरण समोर आलं आहे. विराटचा हा जबरदस्त व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. भारताने 9 विकेट्स राखून ऑस्ट्रेलियावर मोठा विजय मिळवला. त्यानंतर भारताच्या खेळाडूंसह रोहित शर्मा आणि विराट कोहली ड्रेसिंग रूमच्या दिशेनं जात होते. तेव्हा स्टेडियममध्ये असलेल्या एका उत्साही चाहत्याच्या हातातून तिरंगा जमिनीवर खाली पडला. तेव्हा कोहलीनं तिरंगा खाली पडल्याचं पाहिलं आणि लगेच खाली पडलेला तिरंगा हातात उचलला आणि त्या व्यक्तीच्या हातात दिला. कोहलीच्या देशभक्तीपर कृत्याचं अनेकांनी कौतुक केलं आहे.